20 मेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हा जो सगळा MMR region आहे, या MMR रिजनमध्ये या लोकसभा मतदारसंघ येतात, तर तुमच्यासारख्या सुज्ञ, समजदार आणि विकासावर शिक्का मारणाऱ्या नागरिकांनी हे निश्चित ठरवलेलं आहे की महायुतीचे आमचे हे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून येतील. या सबंध भागाचा विकास जो आहे तो या डबल इंजिन सरकारने केलेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असतील, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने केलेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या भागाचं भाग्य विधाते जर कोण असतील तर दोन्हीकडची युतीची सरकार आहे. मित्रांनो, या निवडणुकीच्या निमित्ताने मी आपल्याला एवढीच प्रार्थना करेन की विरोधक ते काय करणार आहेत हे सांगत नाही आहेत, विरोधक कुठलाही विकासाचा मुद्दा घेऊन काही सांगायला येत नाही आहेत, आधी काही त्यांनी केलेलं पण नाही आहे. आणि त्याच्यामुळे जर 140 कोटी जनतेला सुरक्षा हवी असेल, सुविधा द्यायची असेल तर आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार असलं पाहिजे. 3 कोटी महिलांना लखपती ज्यांनी बनवलं आणि पुढच्या काळामध्ये अधिकाधिक आमच्या महिला माता भगिनींना, मातृशक्तीला त्या ठिकाणी सक्षम करण्याचं काम जर करायचं असेल तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पाहिजे. जर सर्जिकल स्ट्राईक करायचा असेल, आजूबाजूच्या देशाचा कोणीही तिरक्या नजरेने बघू द्यायचं नसेल, तर घरात घुसून मारायचं असेल पाकिस्तानमध्ये तर नरेंद्र मोदीजीच पाहिजे. आणि त्याच्यामुळे कुठला पर्याय नाही. समोरचे महाविकास आघाडीचे हतबल झालेले आहेत, कुठल्याही प्रकारचे निरनिराळे आरोप करत सुटलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा नरेटिव्ह घेऊन, मग कधी या ठिकाणच्या घटनेच्या संबंधातला नरेटिव्ह असेल, संविधानाचा नरेटिव्ह असेल. संविधानाच्या बद्दल काँग्रेसवाले बोलायला लागल्यावर तर मला आश्चर्य वाटतं.
की ज्या संविधानाकरता आणि जे संविधान काँग्रेसच्या इंदिरा गांधींनी धाब्यावर बसवलं आणि या देशामध्ये आणीबाणी आणली, 1975 साली आणीबाणी आणली, लाखो लोकांना जेलमध्ये टाकलं. त्यावेळेला मी कॉलेजमध्ये होतो. लोकशाही प्रस्थापित होण्याकरताच मी चळवळीत आलो. लाखो तरुण या देशामधले या चळवळीमध्ये आले की ही आणीबाणी हटली पाहिजे, लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे. आणि त्या चळवळीमध्ये असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि अनेक कार्यकर्त्यांच्या ही सगळे नरेटिव्ह करतायत की हे संविधान बदलणार आहेत म्हणून सांगतायत. नरेंद्र मोदीजींनी तर स्वतः संसदेमध्ये पाऊल टाकताना शेवटच्या खालच्या पायरीला डोकं टेकून संसदेमध्ये प्रवेश केला. अशा प्रकारचा पंतप्रधान यापूर्वी कधी झालेला नव्हता, ज्यांनी संविधान हीच माझी भगवद्गीता असणार आहे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि 140 कोटी लोकांच्या करता हे संविधान समोर ठेवून मी काम करेन, गरीब कल्याण योजना करेन, या देशाची सुरक्षा आणि सुविधा बघेन, अशा प्रकारची भूमिका घेऊन मन की बातच्या माध्यमातून लाखो करोडो लोकांशी सतत दर महिन्याला संवाद साधला. तरी तुम्ही म्हणणार की हे हुकुमशाह आहे, हे संविधान बदलायला निघालेले आहेत, यांनी कुठलंच काम केलेलं नाही. आणि त्याच्यामुळे विरोधकांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही, कुठलाही मुद्दा नाही आणि त्याच्यामुळे रोज नवीन नवीन काहीतरी खोटे नाटे आरोप करण्याचं चालू आहे. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की या दोन्ही मतदारसंघामध्ये सातत्याने तुमचा आशीर्वाद या दोन्ही मतदारसंघाला महायुतीला मिळालेला आहे. सतत वर्षानुवर्ष आपण आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहात आणि गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने ही सगळी भूमी जी आहे ती विकासाकडे गेली जाते, ना जात पर ना बात पर, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास या भूमिकेमधनं काम चालू आहे, या भूमिकेला आशीर्वाद देण्यासाठी आपण 20 मेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने धनुष्यबाणावर बटन दाबा आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं एक सक्षम अशा प्रकारचं सरकार आणा, असं मी आपल्याला आवाहन करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.